हाय हॅलो नमस्कार, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण कमी साहित्यामध्ये एकदम अशी चविष्ट अशी रेसिपी बनवणार आहे. तर आज आपण बनवतोय छोले मसाला, तेही कमी साहित्यामध्ये फक्त एका वाटणामध्ये. तर मग चला बनवूया. तर इकडे मी भिजवलेले छोले घेतलेले आहे, त्याला स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे आणि इकडे एका बाउलमध्ये ठेवलेलं आहे. तर चला एक वाटण बनवूया. तर इकडे मी दोन मीडियम साईजचे कांदे तसंच एक टोमॅटो मोठा आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही जर लसूण आणि जी आलं घातलं तरी चालेल, पण मी आलं लसणाची पेस्ट वापरणार होती तर त्यामुळे मी घातलं नाही. आणि भरपूर अशी कोथिंबीर आणि तिला बारीक करून घ्यायचं. तर अशा प्रकारे इकडे मी वाटण बारीक करून घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम इकडे एक कढई गरम करायला ठेवायची. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये घालून घ्यायचं तेल. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालून घेते मी तेल तेजपत्त्याची दोन पानं आणि तुमच्याकडे जर खडा मसाला असेल तोही थोडा घातला तरी चालेल, पण मी तो आता घालत नाही. आणि कढीपत्त्याची पाने घालून घेते मी आता सात आठ आणि थोडेसे जिरे जिरे कढीपत्त्याची पाने आणि तेजपत्ता चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये. चांगलं परतून घेतलं की त्यामध्ये जो आपण मसाला रेडी केलेला आहे तर तो घालून घ्यायचा. मसाला घालून घेतला की मसालाही तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. एक दोन मिनिट मसाला आपण चांगला परतून घेणार आहे. तुम्ही मसाला कच्चाच वापरलेला आहे, म्हणजे आपण टोमॅटो क कांदा आहे त्यामध्ये आपण काहीही घात म्हणजे भाजून घेतलं नव्हतं, तर त्यामुळे मसाला चांगला भाजून घ्यायचा. आणि यामध्ये मी घालून घेतले आलं लसणाची पेस्ट आणि ती यामध्ये मिक्स करून चांगली परतून घ्यायची. त्याचा जो उग्रवास असतो तो पूर्ण जाईपर्यंत त्याला आपण मसाल्यांना चांगलं परतून घेणार आहे. तर इकडे मी मसाले चांगले परतून घेतलेले आहे. तर यामध्ये आपण घालूया थोडेसे आता मसाले. तर इकडे मी घालून घेतले थोडीशी हळद, तसंच एक चम्मच धने पावडर, एक चम्मच लाल तिखट आणि एक चम्मच गरम मसाला. तर आणि इकडे मी ॲड करते थोडासा आमचा जो घाटी मसाला आहे, घरगुती मसाला, तर तो घालून घेते. तुम्ही ह्याच्यामध्ये मिरची पावडर घातली तरी चालेल, पण इकडे मी अर्धा चम्मच घाटी मसाला घालून घेतला आणि त्यालाही यामध्ये आता आपण चांगलं परतून घेणार आहे. हे हेही मसाले आपण चांगले एक ते दीड मिनिट चांगले परतून घ्यायचे. तर इकडे मी परतून घेतलेत आणि आता यामध्ये घालून घेते मी पावभाजी, एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आहे तो तो अर्ध पाकिट घालून, जे दहावाला पाकिट असतं ते अर्ध पाकिट घालून घेतलं आहे आणि त्यालाही यामध्ये चांगलं परतून घ्यायचं.
तेही अर्धा एक मिनिट चांगलं परतून घ्यायचं. अर्धा एक मिनिट चांगलं परतून घेतलं की त्यामध्ये आता आपण घालून घेणार आहे छोले. छोले आपण शिजवून घेतलेले नाहीत, त्यामुळे आपण अगोदर घालून त्याला चांगलं शिजवणार आहे. जर तुम्ही छोले शिजवून घेतलेले असतील तर तुम्ही गर याच्यामध्ये पाणी घालून पाण्याला चांगली उकळी येऊन मग त्यामध्ये छोले घातले तरी चालतील. पण इकडे मी छोले क म्हणजे भिजवून घेतलेले आहेत फक्त, तर तिकडे मी घालून घेतलेले आहे. आणि आता आपण त्यालाही याच्यामध्ये चांगलं परतून घेऊया, जेणेकरून सर्व मसाल्यामध्ये छोले मिक्स झाले पाहिजेत, सर्व जिन्नस एकजीव झाले पाहिजेत. तर इकडे मी सर्व जिन्नस एकजीव करून घेतलेले आहे आणि यामध्ये घालूया आता आपण पाणी. तर इकडे मी थोडंसं मसाल्याचं पाणी होतं तर ते अगोदर थोडंसं घालून घेते यामध्ये. थोडंसं मी मसाल्याचं पाणी होतं तर ते घालून घेतलं आणि त्याला थोडंसं मिक्स करून घेते. आणि आता यामध्ये मी घालून घेते गरम पाणी. गरम पाणी घातलं तर बेटर होईल, भाजी लवकर होते आणि भाजीला चवही खूप छान अशी येते. तर इकडे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम केलं होतं तर ते घालून घेते आता. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त पाणी करू शकता. तर इकडे मी एक दो दीड ग्लास पाणी घेतलं होतं गरम करून, तर ते घालून घेतलं आणि त्यालाही यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आणि पाणी घालून घेतल्यानंतर सर्व मसाले आणि पाणी एकजीव करून घ्यायचं. आणि आणि यामध्ये आता लास्टला घालणार आहे आपण चवीनुसार मीठ. तर इकडे मी मीठही घालून घेतलेलं आहे आणि सर्व मिक्स करून घेते. आणि आता आपण याला एक चांगली उकळी काढून घेणार आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता खूप छान अशी भाजीला उकळी आलेली आहे. तर आता गॅसची फ्लेम स्लो करायची आणि फ्लेम स्लो करून त्यावरती एक ताट झाकून ठेवून पाच ते सात मिनटं भाजी चांगली शिजवून घ्यायची. त्यामुळे आपले छोले हे चांगले शिजले जातात आणि त्यामध्ये सर्व मसाल्याचं म्हणजे हे पण सर्व मसाल्याची चव पण जाते. तर इकडे मी सात मिनटं त्याला चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि मी सात मिनटानंतर त्याला इकडे उघडून बघितलं तर इकडे आपला छोलेही चांगले शिजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपले छोले मसाला भाजी मस्तपैकी अशी रेडी झालेली आहे. तर यावरती मी आता घालून घेते भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तिलाही आपण यामध्ये आता मिक्स करून घेऊया. तर इकडे मी हेही मिक्स करून घेतलेले आहेत. तर आपली मस्त असं मसाला छोले भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही याला पुरीसोबत किंवा चपातीसोबत आणि पावासोबत पण खाऊ शकता आणि भात आणि छोले मसाल्याची भाजी खूप छान अशी टेस्ट लागते. तर इकडे मी तिला आता एका प्लेटमध्ये काढून घेते.
आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेते. म्हणजे थोडीशीच घालायची, जास्त नाही, आपण अगोदर घातलेली होती त्यामुळे दिसायला भाजी खूप छान दिसते. तर इकडे मस्तपैकी आपले छोले मसाला रेडी झालेला आहे. तर कसा झाला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.